हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या चोवीस जुलै वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. तर ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित असते आणि त्यासोबतच ही चतुर्थी बुधवारी आलेली आहे आणि बुधवार हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असतो. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो, त्यामध्ये बुधवार हा दिवस बाप्पांना समर्पित असतो आणि याच दिवशी चतुर्थी आलेली आहे आणि त्यामुळे या बुधवारचं महत्त्व खूप अधिक पटीनं वाढलेलं आहे. या दिवशी व्रत करून बाप्पांची विधिवत पूजा केली जाते आणि संकष्टी चतुर्थी ही संकटांचा नाश करणारी, विघ्न संकट दूर करणारी मानली जाते. या दिवशी ही व्रतासोबतच बाप्पांच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी उद्या चतुर्थीला असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे मुलांचे सर्व संकट, विघ्न, अडचणी नष्ट होतील आणि मुलांच्या अभ्यासात, नोकरीत आणि व्यवसायात अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, विद्येचे देवता आणि ज्ञानाचे देवता आहेत आणि म्हणूनच बाप्पांना सर्वप्रथम पूजनीय मानलं जातं. तर तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत, मुलींपर्यंत सर्वांसाठी करू शकता. प्रत्येक आई वडील आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी भरपूर कष्ट, प्रयत्न करत असतात. पण या प्रयत्नांच्या सोबतच काही प्रभावी उपाय जर आपण केले तर आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. जर तुमची मुलं हट्टीपणा करत असतील, सांगितलेल्या गोष्टी ऐकत नसतील, मुलांना काही वाईट व्यसन लागलेलं असेल, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, त्याचबरोबर मुलं जी आहेत तर ती अभ्यास करतात पण केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नसेल, ऐन वेळेला मुलांच्या परीक्षेमध्ये जर वाचलेलं लिहिलेलं काही लक्षात राहत नसेल आणि त्यामुळे त्यांच्या अभ्यासामध्ये किंवा त्यांच्या शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल, त्याचप्रमाणे मुलांना सतत नजरदोष लागत असतील आणि त्यामुळे मुलांवरती सतत विघ्न, संकट, अडचणी, आजारपण येत असेल तर यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता.
त्याचप्रमाणे भरपूर तुमची मुलं शिकलेली आहेत पण मुलांना नोकरी मिळत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही, व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, तर यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय आपल्या मुलांसाठी करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलं बाहेरगावी असतील, हॉस्टेलवरती राहत असतील तर हा उपाय कसा करायचा आहे हे सुद्धा तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर उपाय करण्याच्या आधी उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्नान करायचं आहे. त्यानंतर तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला पाण्याने किंवा कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही मोबाईलवरती अथर्व शीर्षम लावू शकता आणि मूर्तीवरती तुम्ही अभिषेक सुद्धा करू शकता किंवा तुम्ही ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्राचा जप करत सुद्धा अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. गणपती बाप्पांना अभिषेक करून झाल्यानंतर जे तीर्थ आहे किंवा अभिषेक करताना जे तुम्ही पाणी वापरलेलं आहे तर ते तुम्हाला तीर्थ म्हणून तुमच्या मुलांना पाजायला द्यायचं आहे. हे तीर्थ मुलांना पाजल्यामुळे मुलांची बुद्धी तल्लख होते, तीक्ष्ण होते. मुलं जे काही लिहितात, वाचतात, जो काही अभ्यास करतात तो मुलांच्या लक्षात राहतो आणि म्हणूनच हे तीर्थ मुलांना न चुकता प्यायला द्यायचं आहे. यानंतर बाप्पांना तुम्हा बाप्पांची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. बाप्पांना गंध लावायचा आहे, जास्वंदाचं फूल किंवा लाल रंगाचं फूल, दुर्वा, त्याचबरोबर नैवेद्य तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतरच हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आता तुम्ही ज्या सेवा करत आहात तेव्हा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतरच बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. कारण कोणतीही पूजा आपण करत असतो किंवा सेवा उपाय करत असतो तेव्हा अग्नीच्या साह्यानेच करत असतो आणि म्हणूनच दिवा हा सर्वप्रथम प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बाप्पांची पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळी बाप्पांची पूजा केल्यानंतर लगेच सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता किंवा सकाळी जर तुम्हाला हा करणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी किंवा दिवे लागण्याच्या वेळेमध्ये केला तरी सुद्धा चालेल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. एक मातीचा असेल दिवा तर तो तुम्ही घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला चार वाती घालायच्या आहेत, म्हणजे चौमुखी दिवा जो आहे तर तो आपल्याला बनवायचा आहे. यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे किंवा तुमच्याकडे तूप नसेल, तेल असेल तर ते तेल सुद्धा तुम्ही दिव्यामध्ये टाकलं तरीही चालेल. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि शक्य झालं तर हा दिवा तुम्ही कणकेचा सुद्धा बनवू शकता. म्हणजे थोडंसं गव्हाचं कणिक तुम्हाला मळायचं आहे हळद टाकून आणि याचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे चार वाती तुम्हाला या दिव्यामध्ये घालायच्या आहेत.
आता मातीच्या दिव्यामध्ये सुद्धा तुम्ही चार वाती लावू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती मुठभर तांदूळ ठेवायचा आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला बाप्पांच्या समोर प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे आणि बाप्पांकडे तुम्हाला तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे. मुलांच्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी सुद्धा तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करून सांगायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसूनच अकरा वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. तर पहा, ही जी सेवा आहे तर ती तुम्हाला मुलांकडून करून घेता आली तर अतिशय उत्तम. तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये कितीही अडचणी असतील किंवा मुलांना नोकरी मिळत नसेल तर या उपायाने आणि या सेवेने मुलांना शंभर टक्के नोकरी प्राप्त होईल. मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल तर ती शंभर टक्के होईल. मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल तर ती सुद्धा शंभर टक्के होईल आणि म्हणूनच तुम्हाला ही सेवा मुलांकडनं करून घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. तर अकरा वेळेला तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि सगळ्यात शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहे. यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला बाप्पांच्याकडे मुलांच्या प्रगतीसाठी, इच्छापूर्तीसाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर एक तुम्हाला लाडू घ्यायचा आहे आणि लाडू तुम्हाला मुलांच्या हातून बाप्पांना प्रसाद म्हणून अर्पण करायचा आहे. यानंतर काही वेळाने अर्पण केलेला जो प्रसाद आहे तर तो मुलांना खाऊ घालायचा आहे. हा उपाय केल्यामुळे मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, मुलांना भरभरून यश मिळेल. तर तुम्ही कणकेचा दिवा घेतलेला असेल तर हा दिवा तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये सुद्धा टाकला तरीही चालेल. आणि या प्लेटमधले जे तांदूळ आहे तर ते सुद्धा तुम्हाला झाडाखाली किंवा निर्माल्यामध्ये नेऊन टाकायचे आहेत किंवा गाईला खाऊ घालायचे आहेत. मातीचा दिवा जर तुम्ही घेतलेला असेल तर तो पुन्हा एकदा तुम्ही स्वच्छ धुवून वापरू शकता आणि तांदूळ जे आहे तर ते मात्र तुम्हाला गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. तर हा हे जे आहे तर ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी करायचं आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.